माझ्याकडे साठ एकर शेती आहे आणि माझ्या आजूबाजूला पाच एकर, तीन एकर, दोन एकर असे शेतकरी आहेत. मी जेव्हा बघितलं, सगळे शेतकरी दुःखात, बी घ्यायला पैसे नाही, खत टाकायला पैसे नाही, तीन चार एकरामध्ये बैलजोडी ठेवू शकत नाही, नांगर नाही. मी त्या सगळ्या शेत- शेतकऱ्यांना एकत्रित केलं आणि यावर्षी पहिल्यांदा साठ एकर जमीन एक जास्तीची आहे. मी त्यांना म्हटलं की मी तुम्हाला बी देतो, खत देतो, शेती पण सगळी सांभाळतो आणि तुम्हाला याच्यातून तुम्हाला जेवढा मुनाफा तो देतो. त्याचे कुठे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट, त्याला बँका कर्ज द्यायला तयार नाही. आणि मग हेच त्या ठिकाणी माझ्याकडे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर दीड तासच चालतो. तर मी माझ्या माणसाला सांगितलं, तू एक काम कर, हे डिझेल एवढा खर्च होतो, या लोकांची शेती नांगरायची आहे, तू सकाळी पाच वाजता ट्रॅक्टर सुरू कर, साडेसातला चालू, पुन्हा साडेतीन तास चार्ज कर, पुन्हा दीड तास चालू, पुन्हा रात्री चालू. म्हणजे यांची नांगरटीचा खर्च जवळपास नाहीच्या बरोबर होईल. आणि सगळं ड्रोननी स्प्रेइंग करून दे, नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत वापर आणि बी पण आपण देऊ, खत पण आपण देऊ, त्याला फक्त काम करायला सांग. आणि मला विश्वास आहे की याच्यात नक्की यश मिळेल. माझ्याकडे एका एकरात साडे चौदा क्विंटल तुरी झाली ऑर्गॅनिक. तर मला विश्वास वाढला की होऊ शकतं. आज ही जी माणसं आहे यांच्याकरता फार्मर प्रोड्यूस कंपनी तयार. आता ते एक कॉपरेटिव्हच नवीन कन्सेप्ट आहे आणि त्याच्या माध्यमातून सगळे इक्विपमेंट शेतकऱ्यांनी विकत घेतले आणि आता शंभर दीडशे एकर शेतकरीवाले ते.